राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक vanraj aandekar यांच्या निर्घृण हत्येला एक वर्ष पूर्ण झालेलं असतानाच त्यांच्या टोळीने खून का बदला खून असा प्रतिहल्ल्याचा कट रचलेला होता. मात्र pune पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या सतर्कतेमुळे हा मोठा कट मात्र उधळला गेलाय. या प्रकरणी पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे याचाच सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी हुसेन नदाफ आणि तुम्ही पाहता S Prime News. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेआठ वाजता vanraj aandekar हे आपल्या मित्रासह जेवण करून घराबाहेर पडलेले होते. नाना पेठेत दबा धरून बसलेल्या दहा ते पंधरा हल्लेखोरांनी त्यांच्यावर अंदाधुंद असा गोळीबार करत कोयत्यांनी वार करत त्यांच्यावर हल्ला केलेला होता. या हल्ल्यामध्ये vanraj aandekar यांचा मात्र जागीच मृत्यू झालेला होता. या प्रकरणात पोलिसांनी सोमनाथ गायकवाड या मुख्य आरोपीसह तेवीस जणांना अटक केलेली होती आणि त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई देखील करण्यात आली आहे. सध्या हे सर्व आरोपी तुरुंगात आहेत. vanraj aandekar यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी आंदेकर टोळीने देखील कट रचलेला होता. ज्या दिवशी आंदेकर यांची हत्या झालेली होती त्याच दिवशी सोमनाथ गायकवाडच्या टोळीतील एका सदस्याला संपवण्याचा त्यांचा डाव होता. गुन्हेगारी विश्वात गेल्या काही दिवसांपासून या बदल्याची चर्चा देखील सुरू होती. त्यामुळे आंदेकर टोळीने हत्यारांची जमवाजमव देखील सुरू केलेली होती आणि हल्ल्याची तयारी देखील पूर्ण झालेली होती. pune पोलिसांना याची कुणकुण लागली. गण- दरम्यान गणेश उत्सव सुरू असल्याने शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी आंदेकर टोळीच्या हालचालींवर बारीक लक्ष ठेवण्यास सुरुवात केली. रविवारी मध्यरात्री गुन्हे शाखेच्या पोलिसांना एक गोपनीय टीप मिळाली. या माहितीनुसार आंबेगाव परिसरातील सोमनाथ गायकवाडच्या घराची रेकी करत असलेल्या एका तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर ताब्यात घेतलेल्या तरुणाकडे केलेल्या चौकशीमध्ये आंदेकर टोळीचा मोठा कट उघड झालाय. तांत्रिक विश्लेषणानुसार त्या दिवशी आंदेकर टोळीचे काही सदस्य हे भारती विद्यापीठ परिसरामध्ये वावरत असल्याचे निष्पन्न झालं होतं.
पोलिसांनी वेळेवर केलेल्या कारवाईमुळे आणि सतर्कतेमुळे हत्येचा हा कट उधळला गेलाय. पुण्यातील गुन्हेगारी विश्वात गेल्या पंचवीस वर्षांपासून आंदेकर टोळी ही सक्रिय आहे. या टोळीचा म्होरक्या बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर हे आहेत. खून, अपहरण, खंडणी, धमकी देणे असे अनेक गंभीर गुन्हे त्यांच्या नावावर दाखल आहेत. यापूर्वी माळवतकर टोळीसोबत वर्चस्वाच्या लढाईत त्यांनी प्रमोद माळवतकर या गुंडाचा खून केलेला होता, ज्यासाठी बंडू आंदेकर याला शिक्षा देखील झालेली होती. vanraj aandekar यांची हत्या करणारा सोमनाथ गायकवाड हा देखील एकेकाळी आंदेकर टोळीचाच सदस्य होता. त्यामुळे आपला दबदबा पुन्हा प्रस्थापित करण्यासाठी सोमनाथ गायकवाडच्या टोळीतील सदस्याला संपवण्याचा कट हा आंदेकर टोळीने रचलेला होता. मात्र pune पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा रक्तरंजित कट मात्र टळलेला आहे. या प्रकरणात पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतला असून आंदेकर टोळीच्या निशाणावर नेमकं कोण होतं याचा खुलासा अद्याप झालेला नाहीये. पोलीस या प्रकरणाचा सध्या सखोल तपास करतायत. सध्या व्हिडिओला आपण इथंच थांबवूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा.